नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे बटाट्याचे बॉल्स. तर त्यासाठी मी इथे 8 ते 9 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि मधून कापून घेऊन त्याला कुकरमध्ये टाकून 4 ते 5 सिट्ट्या काढून घेतल्या आहेत मी. आणि आता थंड झाल्यानंतर मी याचे साल काढून घेत आहे. सर्व बटाट्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. सर्व बटाट्याची साल काढून घेतली. आता याला ना मी चम्मचच्या मदतीने ना मॅश करून घेत आहे. सर्व मॅश करून घेतले. आता याच्यात 2 चम्मच मी कॉर्न फ्लॉवर टाकत आहे, 1 चम्मच मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चम्मच मिरची आणि लसणाची पेस्ट. ते सर्व मिक्स करून घेत आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात ना मी थोडंसं तेल पण टाकून घेतलं आहे आणि मग मिक्स करून झाल्यानंतर हाताला पण थोडं तेल घ्यायचं आहे आणि त्याचे गोल गोल गोळे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला या मिश्रणचे. छोटे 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 गोळे करायचे आहेत, मग ते तळायला जास्त इझी होतात. आता मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये ना तेल टाकून घेतलं आहे. आणि हा ना ब्रेड क्रम मी घरी बनवला आहे. तुम्हाला याचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तो बघू शकताय तुम्ही. आता या ते जे आपण गोळे बनवलेत ना पिठाचे बॉल, याला ब्रेड क्रम लावून आपल्याला तळून घ्यायचे आहे. छान क्रिस्पी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. बघू शकता छान तळलेले आहेत. ते याला ना चांगलं तेल निथळून आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी काढून घेतलं आहे. असे सर्व बॉल आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बटाटा बॉल. लहान मुलं ना याला खूप आवडीने खातात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.